गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सीटेटचा पेपर कसा सोडवायचा याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, पहिले आपण सीटेटचा पेपर पॅटर्न कसा आहे हे बघूया. मित्रांनो, सर्वप्रथम CDP म्हणजेच बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र या विषयाला 30 मार्क असतात. मॅथ्स म्हणजे गणित या विषयाला सुद्धा 30 मार्क असतात. EVS म्हणजेच परिसर अभ्यास या विषयाला सुद्धा 30 मार्क असतात. आणि त्यानंतर लँग्वेज 1 म्हणजे भाषा 1 आणि लँग्वेज 2 म्हणजे भाषा 2 या दोन्ही विषयाला पण 30-30 मार्क असतात. तर मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे की आपण सर्वप्रथम जसा पेपर पॅटर्न आहे असाच पेपर सोडवायला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्याला असं करायचं नाही आहे. तर मग काय करायचं आहे? तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला लँग्वेज 1 म्हणजे भाषा 1 या विषयाचे 30 प्रश्न सोडवून घ्यायचे आहे. कारण की मित्रांनो, यामध्ये 15 मार्काचा पॅसेज असतो आणि पॅसेजवरील प्रश्न त्या पॅसेजमधील त्या प्रश्नाचे उत्तर पॅसेजमध्येच असतात. आणि मित्रांनो, त्यानंतर लँग्वेज 2 जी आहे यामध्ये पण 15 मार्काचा पॅसेज असतो आणि त्या पॅसेजवरती 15 मार्क असतात. म्हणून हे दोन्ही लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2 म्हणजे भाषा 1 आणि भाषा 2 हे दोन्ही आपल्याला पहिले सोडवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला CDP म्हणजेच बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र या विषयाचे 30 प्रश्न सोडवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला EVS म्हणजेच परिसर अभ्यास या विषयाचे पण 30 मार्क सोडवून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, सर्वात शेवटी आपल्याला गणित या विषयाचे 30 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला सीटेटचा पेपर सोडवायचा आहे. आणि मित्रांनो, सीटेटचा अभ्यास कसा करायचा व कुठून करायचा यासाठी आपल्याला सीटेटच्या सर्व विषयासाठी Smart Academy Marathi या चॅनलला फॉलो करायचं आहे. चांगलं चॅनल आहे मित्रांनो. आणि त्यानंतर let's learn Himanshi Singh या चॅनलला पण आपल्याला फॉलो करायचं आहे. आता ही झाली सीटेटबद्दल थोडक्यात माहिती. त्यानंतर मित्रांनो, TETचा पेपर कसा सोडवायचा व पेपर पॅटर्न काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, TETमध्ये पण मराठी, इंग्रजी, गणित, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि परिसर अभ्यास असे 5 विषय असतात आणि प्रत्येक विषयाला 30-30 मार्क असतात. तर मित्रांनो, TETचा अभ्यास कसा करायचा व कुठून करायचा याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे तर 2011 ते 2024पर्यंत जेवढे TETचे पेपर झालेले आहेत त्या प्रश्नपत्रिका आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला तपासायच्या आहे. त्या पेपरमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावर, कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहे ते आपल्याला एका कोऱ्या कागदवर लिहून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तेच मुद्दे आणि तेच टॉपिक आपल्याला Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलवर कॉन्सेप्ट क्लिअर करायचा आहे आणि बुक्समधून पण ते आपल्याला सॉल्व करायचे आहेत. आणि मित्रांनो, बुक्स कोणकोणते वापरावेत त्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती मी देत आहे. तर मित्रांनो, मराठीसाठी Smart Academy Marathi आणि बाळासाहेब शिंदे सर यांचं जे पुस्तक आहे मराठी व्याकरण, परिपूर्ण मराठी व्याकरण, हे पण आपण वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, इंग्रजीसाठी पण बाळासाहेब शिंदे सर यांचं पण पुस्तक आपण वापरू शकता. त्यानंतर गणितासाठी ज्ञान वराडे सर यांचं पण पुस्तक आपण वापरू शकता. आणि मित्रांनो, त्यानंतर आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, यासाठी विजय सुराशे सर यांचं पुस्तक पण चांगलं आहे. आणि मित्रांनो, परिसर अभ्याससाठी स्टेट बोर्डची जी पुस्तके आहेत ते आपल्याला वापरायची आहेत. आणि मित्रांनो, स्टेट बोर्डची जी पुस्तके आहेत त्यामधील जे धडे आहेत ते आपल्याला वाचायचे नाही आहे आणि वाचायचे नाही आहे. मग काय करायचं आहे? तर मग मित्रांनो, त्या धड्यामागील जो स्वाध्याय आहे, प्रश्न उत्तरे आहे, ते आपल्याला सोडवायचे आहेत. आणि मित्रांनो, सर्वात शेवटी सर्वात बेस्ट पुस्तक कोणतं आहे? तर यासाठी TET pass होण्यासाठी आणि पहिल्याच प्रयत्नात TET pass होण्यासाठी पाचवी आणि आठवीची जी स्कॉलरशिपची पुस्तके आहेत जुनी, ते मित्रांनो आपण जर का वापरले तर ते अतिशय लाभदायक आपल्यासाठी ठरतील. मित्रांनो, व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.